होते.
घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रं, उमगाया बाप रं.
बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या हाताखाली आलं. आणि तेच पोरग ज्या वेळेला हातामध्ये दारूचा ग्लास घेतं, तेच पोरग रस्त्यावरून माझ्या लेकीला छेडतं, तेच पोरग व्यसनामध्ये बुडून जातं. त्या बापानं जगायचं कसं नालायक हरामखोरांनो? ए, इकडे बघ ना, ही माती माझ्या छत्रपती शिवाजीराजेंची आहे. तुला एका मिनिटामध्ये सांगतो बघ, इथं शंड आणि नामर्द कधी इथं जन्माला येत नाही पोरा. ए, हे बघ, ज्या क्षणाला.